नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. तर आज आपण ना ही चटणी बनवलेली आहे जवसाची. जवसाला अळशी असं पण बोलतात आणि ही चटणी आपण वर्षभर टिकून राहणारी अशी ही चटणी बनवलेली आहे आणि थंडीमध्ये तर खूपच उपयुक्त अशी ही चटणी आहे आणि ती आपण भाकरीबरोबर, गरम गरम भाताबरोबरही खाऊ शकतो. तर आता व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण बघूयाच ही चटणी मी कशी बनवलेली आहे. तर याच्यासाठी मी हे पाव किलो जवस घेतलेले आहेत. हे बघा, ह्याला जवसाला अळशी असं पण बोलतात. हे अशा छोट्या छोट्या बिया असतात. ही मी बरोबर पाव किलो घेतलेलं आहे. आणि हे सुकं खोबरं घेतलं आहे एक वाटी. एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लसणाच्या पाकळ्या आहेत, 15 ते 20 पाकळ्या घेतलेल्या आहेत. मीठ घेतले चवीनुसार. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आपण. ह्या चटणीमध्ये आपण कढीपत्त्याची पानं पण वापरणार आहोत. आणि हे काश्मीरी लाल तिखट आणि 2 चमचे जिरं घेतलेलं आहे. तर एका कढईमध्ये आपल्याला हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर ही लोखंडाची कढई घेतलेली आहे मी. ह्याच्यामध्ये आता आपल्याला हे जवस भाजून घ्यायचे आहेत. तर ह्याला अळशी पण बोलतात. तर अळशी खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की पचन सुधारणे, वजन कमी करण्यास मदत करते, हृदय आपले निरोगी ठेवते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि त्वचा व केसांसाठी तर खूपच फायदेशीर आहे. अळशीमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड प्रथिने भरपूर प्रमाणात असतात. हिवाळ्यात शरीराला ऊब देण्यासाठी तर अळशी खूपच उपयुक्त आहे. तर हे बघा, आपण हे अशी चटचट आवाज येईपर्यंत अशी भाजून घेतलेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत आणि थंड करायची आहे आपल्याला. आता त्याच कढईमध्ये आपल्याला हे लसूण आहेत, हे पण आपण असेच कोरडेच भाजून घेणार आहे थोडेसे. सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे, कारण म्हणजे चटणी आपली छान अशी टिकून राहील. तर हे बघा, लसणाला असे डाग आलेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. आणि आता कढीपत्ताही भाजून घेणार आहोत. तर कढीपत्त्याचे पण भरपूर फायदे आहेत. आपले कोलेस्ट्रॉल आणि रक्तातली साखरची पातळी जी आहे ना ती नियंत्रित ठेवते, परत अशक्तपणा कमी करते, त्वचेचे आरोग्य सुधारते. आणि कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात खनिजे आणि कॅल्शियम आहे, त्याच्यामुळे त्याला अँटीऑक्सिडंटचा भरपूर स्रोत असं मानला जातो. तर आता हे कढीपत्ता पण आपण असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे कढीपत्त्यामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो पूर्णपणे आपण सुकवून घेतलेला आहे, म्हणजे चटणी ही टिकून राहण्यासाठी. आता हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते पण आपण छान असं मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं जे ऑइल आहे ते रिलीज होईल आणि आपली चटणीही फार अशी छान लागेल, खमंग लागेल. त्याच्यामुळे आपण हे सुकं खोबरं वापरलेलं आहे. तर सुकं खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सुकं खोबरं जर भाजलं नाही तर आपली चटणी आहे ती खवट लागू शकते किंवा लवकर खराब होऊ शकते. त्याच्यामुळे सुकं खोबरं हे छान असं खमंग भाजून घेतलं पाहिजे. हे बघा, आपण सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता आपण जे शेंगदाणे घेतलेले ते सुद्धा थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत. तर छान असे शेंगदाणे पण आपण भाजून घेतलेले आहे. आता हे सगळं साहित्य आपलं भाजून थंड करून घेतलेलं आहे आपण. आता हे थोडं थोडं करून आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये याची चटणी म्हणजे बारीक पावडर करून घेणार आहोत. तर मिक्सरचं भांडं माझ्याकडे छोटं असल्याकारणाने मी थोडं थोडं करून हे सगळं वाटून घेणार आहे. याची छान अशी पावडर करून घेणार आहे. तर आधी आळशी, सुकं खोबरं, शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण, जिरं, मीठ आहे आणि लाल तिखट आहे. तर हे सगळं आपल्याला आता असं छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त आपण हे सगळं बारीक करून घेऊया. जिरं पण तुम्ही भाजून घेतलं तरी चालेल. मी जिरं माझ्याकडे भाजलेलं होतं, मी तेच वापरलेलं आहे. तर हे बघा, आपण अशी चटणी छान अशी बघा करून घेतलेली आहे. आपली चटणी रेडी झालेली आहे. आणि आता ती आपल्याला एका डिशमध्ये काढून थोडंसं म्हणजे थोडा ह्याला थोडा कोमटपणा होता, त्याच्यामुळे मी थंड करून घेतलेली आहे डिशमध्ये. आणि आता एका स्वच्छ बरणी घ्यायची काचेची, धुवून कोरडी करायची तिला पुसून आणि मग त्याच्यामध्ये हे स्टोअर करून ठेवायची चटणी. आता आपण ही सगळी चटणी भरून ठेवणार आहोत एका काचेच्या बरणीमध्ये. तर ही बरणी मी स्वच्छ करून घेतलेली आणि पुसून वगैरे घेतलेली. आता आपण ह्याच्यामध्ये भरून स्टोअर करून ठेवूया. तुम्ही पण असं करू शकता आणि वर्षानुवर्ष ही चटणी खाऊ शकतो आपण. ही भाकरीबरोबर किंवा गरम गरम जो वाफाळलेला भात असतो ना, त्याच्याबरोबर जरी खाल्ली अगदी म्हणजे तुम्हाला भाजीची पण गरज नाही लागणार, इतकी छान लागते ही भाताबरोबर. एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तुमचा आजचा दिवस खूप शुभ जावो.